आमची मातृभाषा मराठी नसल्यामुळे 6 महिने आम्हाला मराठी भाषा बोलता येत नव्हती. म्हणजे शिक्षक काय बोलतात, शिपाई काय बोलतात आणि आम्ही काय बोलतो या दोघांमधलं तारतम्यच कळायचं नाही. म्हणजे आम्हाला जेवायला हवं असेल किंवा पाणी पाहिजे असेल तर आम्ही असं करायचो आणि पाणी हवं असेल तर असं करायचं. आणि हॉस्टेलमध्ये एका रूममध्ये राहणारा त्यांचा वर्गमित्र, रूम पार्टनर त्यांना प्रश्न विचारतो की तुझ्या बहिणीचा रेट काय आहे. एखादा लेक्चर ऑफ असेल तर तो विद्यार्थी पुस्तक घेऊन न बसता तो इन्स्टा ओपन करतो आणि त्या इन्स्टावरचे रील्स तो स्क्रोल करत 1 तास, 2 तास, 3 तास एका ठिकाणी 3 तास बसून असतो. म्हणजे आत्ताच्या पिढीला लागलेली मोठी कीड आहे.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहता AT live. मंडळी, महाराष्ट्राला साहित्यिकांची फार मोठी परंपरा आहे. अनेक साहित्यिक या महाराष्ट्रात होऊन गेले आणि आजही घडत आहेत. त्यामध्ये जर तुम्ही आपण पहिल्यापासून पाहूयात, म्हणजे अगदी महात्मा फुलेपासून तर अगदी प्रबोधनकारांपासून तर वि. स. खांडेकर असतील, आ. साळुंके असतील, असे बरेच लेखक आहेत की ज्यांनी या महाराष्ट्रातील वास्तविकता मांडण्याचा अगदी बारकाईनं प्रयत्न केला. आणि असेच एक लेखक आज आपल्यासमोर आहेत की ज्यांनी या महाराष्ट्रातील विषमता असेल किंवा वास्तविकता असेल हे अगदी लहानपणापासून पाहिलं आणि मग जे पाहिलं, जे अनुभवलं ते आपल्या लिखाणाच्या माध्यमातून कुठेतरी जगाच्या समोर यायला पाहिजे या हेतूने आज त्याच लेखकांनी आपली आत्मचरित्रपर एक कादंबरी लिहिली आणि ते म्हणजेच डॉक्टर प्रकाश जाधव सर. आणि आज आपण आपल्या सोबत आहेत डॉक्टर प्रकाश जाधव सर स्वतः आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं सर्वप्रथम आपल्या चॅनलमध्ये अगदी स्वागत आहे. तुम्ही एक तुमची कादंबरी लिहिली आणि त्या निमित्तानं आज आम्ही तुमच्याशी भेटायचं ठरवलं. मुळात सगळ्यात महत्त्वाचं हे विचारायचं आहे की ही जी लिहिण्याची एक प्रेरणा आहे किंवा एक ज्याला आपण एक जाणीव म्हणतो, तर ही कुठून सुरुवात झाली थोडंसं सांगाल?
सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करतो. माझा परिचय लेखक म्हणून जरी असला तरी मी एक प्राध्यापक आहे आणि पेमराज सारडा महाविद्यालयामध्ये मी गेले 20 वर्षापासून मराठीचं अध्यापन करत आहे. मला सांगायला विशेष आनंद होत आहे की एका साहित्यिकाशी संवाद साधण्यासाठी न्यूज चॅनल किंवा एखादं वृत्तपत्र संवाद साधतो याच्यापेक्षा आनंद कोणताही नसतो. माझ्या लेखनाची प्रेरणा खरं म्हणजे पुणे विद्यापीठामध्ये शिकत असताना तिथून मला मिळाली. कारण लहानपणापासनं साहित्याची ओळख नव्हती. इतकंच नाही, शिक्षणासाठी सुद्धा आम्ही खूप संघर्ष केला. शिक्षण घेत असताना, प्राथमिक शिक्षण घेत असताना, हायस्कूलचं शिक्षण घेत असताना साहित्याची एवढी ओळख नव्हती. परंतु दहावीला मराठीला अण्णाभाऊ साठेंची स्मशानातलं सोनं असेल किंवा 12वीला असताना मराठीला जनार्दन वाघमारे यांची बेगड ही कथा असेल किंवा BA असताना रंगनाथ पठारे यांची दुःखाची श्वापद ही अभ्यासक्रमाला असलेली कादंबरी, यातून वाचनाची थोडी आवड निर्माण झाली. परंतु पुणे विद्यापीठामध्ये आल्यानंतर जेव्हा मी दलित साहित्य वाचलं, ग्रामीण साहित्य वाचलं आणि दलित साहित्यामधल्या आत्मकथनांनी मला एवढं वेडावून सोडलं की मी साहित्य म्हणजे काय असतं आणि साहित्य कशा पद्धतीने लिहिलं जातं याचा वास्तव अनुभव मी पुणे विद्यापीठाच्या जयकर ग्रंथालयामध्ये घेत होतो. तेव्हा मनापासून वाटायचं की हे आपण पण भोगलेलं आहे, आपण पण अनुभवलेलं आहे, आपण पण या सगळ्या गोष्टी जगलेल्या आहोत आणि हे आपल्या शब्दात मांडलं पाहिजे.
अगदी बरोबर.
म्हणून मी प्रथम लिहिण्याचा प्रयत्न केला आणि माझी तिम्मा ही कादंबरी प्रकाशित झाली. आणि मग मला असं वाटलं की तिम्माच्या अनुषंगाने आपण हे सगळं सामाजिक जीवन मांडलेलंच आहे, पण आपल्या संदर्भात आपण एवढं सगळं संघर्ष केलेला आहे तर हा संघर्ष आपल्या शब्दामध्ये आपण मांडला पाहिजे. यासाठी मी प्रक्षोभ या नावाने माझं आत्मकथनात्मक कादंबरी लिहिली आणि सकाळ प्रकाशनाने ती प्रकाशित केली. आणि हा माझा लेखनाचा प्रवास असाच अखंडितपणे चालू राहील असं मला वाटतं.
तर अगदी बरोबर बोलले तुम्ही की विद्यापीठात म्हणजे पुण्यामध्ये शिक्षण सुरू असतानाच तुम्ही दलित साहित्याचे थोडंसं निगडीत आले आणि त्या अनुषंगानं ते लिखाणाचा अँगलही तसा तयार झाला असं म्हणूयात आपण. मी नामदेव ढसाळांची बरीचशी पुस्तकं वाचलीत, कॉम्रेड नामदेव ढसाळांची. एका ठिकाणी ते असं म्हटले होते की मी कधी विचार करून लिहिलंच नाही, कारण मी जे अनुभवलं आयुष्यभर तेच फक्त लिहित गेलो, ते काय लिहिलं मलाही समजलं नाही, पण ते मी भोगलेलं होते माझ्या लक्षात आहे. तसं तुमचाही अँगल म्हणजे विद्रोही अँगलच्या अँगलनेच तुमचं लिखाण आहे आणि उत्तम आहे तेही. पण अशी जी आपण म्हणतो ना, लहानपणापासून आपण कुठेतरी विषमतेचे चटके भोगलेले असतात आणि शेवटी ते लिखाणाच्या माध्यमातून म्हणा कुठेतरी आपण व्यक्त होत असतो. आणि मग मला हेच म्हणायचं की हे कुठं लहानपणी कुठं विषमतेची ही जाणीव, कुठं झळ काय, असं काय एखादं उदाहरण आहे की आपल्याला?
हां, काय झालं, जेव्हा पुणे विद्यापीठामध्ये शिकत असताना गोलपीठ ना, आता नामदेव ढसाळांचं नाव घेतलं तुम्ही, त्या गोलपीठ आमच्या अभ्यासक्रमाला होती.
हो हो,
गोलपीठ हा कविता संग्रह आमच्या अभ्यासक्रमाला होती. मी नामदेव ढसाळ माझे आदर्श साहित्यिक असे मानतो. तर तुमचा हा असा प्रश्न आहे की तुम्हाला हे विषमतेचे चटके कसे बसले.
बरोबर, एक्झॅक्ट,
आता माझ्या प्रक्षोभमध्ये, माझ्या प्रक्षोभाची सुरुवातच अशी आहे की आम्हाला शाळा वगैरे काही माहिती नव्हती. आम्ही आमचं जन्मच एक, मी भटकीमुक्त समाजातला असल्यामुळे भटकीमुक्त समाज हा एक गाव सोडून दुसऱ्या गावी जाणे, आपलं पोट भरण्यासाठी भटकंती करणे हे त्यांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे. पण शाळेमध्ये घालण्यासाठी आमचे आई वडील, आमच्या वस्तीतले एकूण सगळे आमच्या समाजातले लोक, त्यांना काही शाळा वगैरे ह्या गोष्टी माहिती नव्हत्या. मग शेजारी एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती एक आश्रमशाळा सुरू झाली आणि त्या आश्रमशाळेमध्ये मुलांना म्हणजे मुलांची गरज होती, ते फक्त भटकी मुक्तांचेच मुलं हवे होते. पण त्या शाळेमध्ये कुणी तांड्यावरचे, वस्तीवरचे हे काम करणारे माणसं शाळेमध्ये मुलांना पाठवत नव्हते. आणि शाळा तरी चालू करायची होती, मुलांना घेऊन शाळा सुरू करणे गरजेचं होतं, पण लोकांना कन्व्हिन्स करून त्यांना समजावून सांगून सुद्धा लोक पाठवत नव्हते. मग त्या शाळेमध्ये आमच्या शिक्षकांना अशी एक आयडिया सुचते, मुख्याध्यापक आणि शिक्षकांना, की हे मुलं तर समजावून किंवा त्यांच्या आईवडिलांना समजावून हे मुलं शाळेत येणार नाही.
बरोबर.
मग ते भाड्याने टेम्पो करतात आणि टेम्पोमध्ये आम्हाला 4-5 जणांना कोंबतात आणि शाळेत घेऊन जातात. आता शाळेत गेल्यानंतर अक्षरशः आमची मातृभाषा मराठी नसल्यामुळे 6 महिने आम्हाला मराठी भाषा बोलता येत नव्हती. म्हणजे शिक्षक काय बोलतात, शिपाई काय बोलतात आणि आम्ही काय बोलतो या दोघांमधलं तारतम्यच कळायचं नाही. म्हणजे आम्हाला जेवायला हवं असेल किंवा पाणी पाहिजे असेल तर आम्ही असं करायचो आणि पाणी हवं असेल तर असं करायचो, झोपायचं असेल, झोपायला जायचं असेल असं.
बरोबर.
म्हणजे झोप काय, अन्न काय, वस्त्र काय किंवा पाणी काय, हे शब्दसुद्धा आम्हाला मराठीतले शब्दसुद्धा परिचयाचे नव्हते. तिथूनच या सगळ्या कहाणीची सुरुवात आहे. आणि अक्षरशः आम्ही म्हणजे यामध्ये असे अनेक प्रसंग आहेत की उकिरड्यावरचं जेवण आम्ही केलेलं आहे आणि गोड जेवण आम्हाला मिळत नव्हतं, तर आम्ही केळीचे साली गोळा करून ते मिटके मारत खाण्याचा प्रसंग आहे किंवा असे अनेक प्रसंग आहेत की ते आमच्या संघर्षाची कहाणी बया करतात.
आणि म्हणून प्रक्षोभ या आत्मकथनामध्ये मी माझ्या जीवनामधला जो संघर्ष आहे तो संघर्ष आता माझ्या जीवनामधला जरी असला तरी तो प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे.
बरोबर.
एक भटका समाजातला मुलगा शिक्षण घेण्यासाठी किती धडपड करतो आणि त्याला कोणत्या कोणत्या समस्यांना सामोरे जायला लागतं, त्याच्या संघर्षाच्या पातळ्या किती वेगवेगळ्या आहेत, हे या सगळ्या गोष्टींचं विस्तृत असं विवेचन.
या सगळ्या गोष्टीचं विस्तृत विवेचन आहे याच्यामध्ये. विवेचन याच्यामध्ये सरांच्या प्रक्षोभ या आत्मचरित्रात हे मी दाखवतोय तुम्हाला. हे जे आहे हे सरांचं प्रक्षोभ हे आत्मचरित्र आहे. या संदर्भांची लिंक जी आहे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तुम्ही घेऊ शकता. तर सर, मला महत्त्वाचं एक आणखी विचारायचं होतं की जरी तुम्ही विषमता डोळ्यासमोर ठेवून किंवा ती भोगली म्हणून त्या अँगलनं तुम्ही जे भोगलं ते लिहित गेले, परंतु हे सगळं करत असताना, लिखाण करत असताना आपण म्हणतो कोणीतरी आपल्याला आयडल पाहिजे, तिथून आपण इन्स्पायरेशन घेतो आणि लिहितो. असं तुमचं कोणी काय असं म्हणजे कोणाला डोळ्यासमोर कोणापासून तरी प्रेरित होऊन तुम्ही लिहिलंच असेल असं?
काय झालं, पुणे विद्यापीठात असताना मराठी विभागात मी MA करत होतो आणि MA करत असताना वाचनाची प्रचंड आवड निर्माण झाली. आणि ही आवड निर्माण झाल्यानंतर मी दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, स्त्रीवादी साहित्य म्हणजे जे 1960 नंतरचं जे साहित्य आहे ते झपाटून वाचायचो. तरी पण आमच्या फक्त वाचणे आणि अभ्यास करणे इतकंच आमच्या जीवनामध्ये संघर्ष नव्हता, तर पोटाची खळगी भरणे हे पण आम्हाला महत्त्वाचं वाटत होतं. मग आमच्या विभागाचे प्रमुख डॉक्टर नागनाथ कोतापल्ले सर यांना जाऊन भेटलो की सर मला कामाची गरज आहे आणि जर मला काम जर मिळालं नाही तर मला हे विद्यापीठ सोडावं लागेल आणि बॅक घरी जावं लागेल आणि मला तिथे जाऊन दगडं फोडत बसावे लागतील.
बॅक टू होम.
मग सर म्हटले अरे असं करू नको. मग सरांनी एका ठिकाणी म्हणजे रानडे इन्स्टिट्यूटमध्ये डॉक्टर जयदेव डोळे सर आहे, पत्रकारिता विभाग, तिथे पत्रकारितेचं अध्यापन करतात, त्यांना जाऊन भेटलो. मग ते म्हणाले की तुला कामाची गरज आहे. मग सरांनी प्रभातमध्ये फोन केला आणि प्रभातचे संपादक तेव्हा सतीश कामत सर होते. आता सतीश कामत सरांना फोन केला आणि म्हटले सर असंच एक आमच्या मराठवाड्यातला विद्यार्थी आहे, MA Marathi करतोय, त्याला तुमच्या इथे कामाला घ्या. मग सर मला बोलवले ऑफिसमध्ये, प्रभातच्या ऑफिसमध्ये. मी गेलो. गेल्यानंतर सर म्हटले तू MA करतोय, हो. मग तुला आता पत्रकारिता तर करता येणार नाही, कारण तुझ्याकडे डिग्री नाही, मग तू ऑफिस बॉय म्हणून तुला काम करावं लागेल. म्हणजे ठीक आहे सर, मी काम करतो, मला कामाचं
पण तुम्हाला पुण्यामध्ये थांबणंच होतं त्यावेळेस.
अवघड होतं.
हां, मग त्यामुळे
आणि सर त्यानंतर काय झालं, सर माझ्या 2-4 दिवसामध्ये माझं परीक्षण केले, निरीक्षण केले आणि माझी कुवत पाहिले.
ओके.
मग ते म्हणले तू MA करतोय, तुला काहीतरी लिहिता येत असेल. म्हटलं हो सर, मला लिहिता येतं. मग तो म्हणले तुला जे काही लिहिता येतं ना ते लिही, तुझ्या गावाकडच्या आठवणी, गावाकडचे अनुभव. मग तिथून मला म्हणजे सर म्हटले की तुझं एक सदर चालू करू आपण.
अच्छा,
मी त्यांना तिथून माझं एक सदर चालू झालं आणि त्या सदरामधून मला खरं तर लिखाणाची प्रेरणा मिळाली.
तो तुमच्या लेखणीचा उगम होता असंच म्हणा आपण जर.
हो, तिथून माझ्या लेखणीचा उगम झाला. आणि माझ्या वाचनामध्ये किशोर शांताबाई काळे यांची कोल्हाट्याचं पोर हे आत्मकथन आलं आणि मी म्हणजे वाचत असताना एवढा अस्वस्थ झालो, कारण कोल्हाटी समाज हा, कोल्हाटी समाजातल्या स्त्रिया आपलं पोट भागवण्या म्हणजे पोटाची भूक भागवण्यासाठी गावी गावी जाऊन नाचकाम करणार, यात्रेमध्ये जाऊन नाच करत असतात, नृत्य करत असतात. आणि हे सगळं किशोर शांताबाई काळे यांनी आपल्या आत्मकथनामध्ये लिहिलेलं आहे.
हो, फार ब्रीफ केलेलं आहे.
हो, आणि ते वाचत असताना मला असा एक प्रसंग वाचण्यात आला की ते MBBS करत असताना हॉस्टेलवरती राहत असतात आणि हॉस्टेलमध्ये एका रूममध्ये राहणारा त्यांचा वर्गमित्र, रूम पार्टनर त्यांना प्रश्न विचारतो की तुझ्या बहिणीचा रेट काय आहे.
बाप,
आणि तेव्हा मला प्रश्न पडतो की एखाद्या व्यक्तीला त्याच्या बहिणीच्या रेट संदर्भ म्हणजे त्याच्या बहिणीच्या शरीराची किंमत विचारली जाते, तेव्हा तो माणूस दोनच गोष्टी करू शकतो.
किंमत
एक म्हणजे ते विचारलेल्या माणसाचं आत्महत्या तरी, सॉरी, त्याचं मर्डर तरी करू शकतो किंवा स्वतः अस्वस्थ होऊन आत्महत्या तरी करतो. पण तो हे सगळं न करता लिहितोय. म्हणजे दलित साहित्यामध्ये एवढी मोठी ताकद आहे की हे सांगण्याचं धाडस दलित साहित्यिकांनी केलं.
धाडस
तसंच अक्करमाशीमध्ये पण असाच प्रसंग आहे. म्हणजे हे उचल्या उपरा कोलाट्याचं पोर, बलूत, माझ्या जन्माची चित्तरकथा, ढोर, हे सगळं साहित्य वाचल्यानंतर मला असं वाटलं की हे पण आपण भोगलेलं आहे, आपण
आपण भोगलो, आपण त्याच म्हणजे कुठून तरी तिथूनच प्रवास केलेला आहे आपण.
प्रवास केला आहे, मग हे आपण काय लिहू शकत नाही. मग असं मला वाटलं, म्हणून मी मग माझ्या संदर्भातच लिहू लागलो आणि त्याचीच प्रतिकृती म्हणजे प्रक्षोभ हे आत्मकथन आहे.
तर असं म्हणतात की आता ज्यावेळेस तुमचा थोडासा विषय थोडासा चेंज करतो मी, शेवटी साहित्यिक आहात तुम्ही, सगळ्या बाजूने महाराष्ट्र बघताय, पण कधी असं म्हणतात की ज्यावेळेस इथले सत्ताधारी असेल, इथला विरोधी पक्ष असेल किंवा इथला मीडिया असेल, ज्यावेळेस हा संकुचित भावनेत वागायला सुरुवात करतो त्यावेळेस साहित्यिक हे जागे होतात आणि बोलायला लागतात. म्हणजे हे आजचं नाही, हे 1789 पासूनचा हा इतिहास आहे. जेव्हा साहित्यिक बोलतात तेव्हा त्यांच्या लेखणीमध्ये किंवा त्यांना त्यांच्या मांडायच्या क्षमतेमध्ये फार मोठी ताकद असते.
बरोबर.
आज आपल्या देशाची म्हणूयात किंवा महाराष्ट्राची म्हणूयात, ह्या राजकीय किंवा एकंदरीत लोकशाहीबद्दल काय काय म्हणाल तुम्ही?
लोकशाही बद्दल एक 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 लेखक म्हणून, एक प्राध्यापक म्हणून मला असं वाटतं, बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला राज्यघटना दिली, त्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे राज्यघटनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मूल्य म्हणजे लोकशाही आहे.
जसं आपला हा विषय नाही आहे, पण एक थोडंसं हा एक लेख
भारतीय राज्यघटनेचं एकूण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकशाही आहे. पण सध्याची एकूण भारताची परिस्थिती पाहता लोकशाही कुठेतरी लोकशाहीची गळचेपी होते आहे असं मला एकंदर शिक्षक म्हणून, एक प्राध्यापक म्हणून मला वाटतं.
एकंदरीत चित्र आहे.
पण ही जी गळचेपी आहे, या गळचेपीला साहित्यिक, पत्रकार किंवा विचारवंत याला बळी पडत नाहीत.
विचार,
म्हणून असे अनेक साहित्यिक आहेत, अनेक लेखक आहेत याच्या विरोधात लिहित असतात, बोलत असतात, कारण त्यांना खरी लोकशाही समजलेली आहे, खरी अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्यांना समजलेलं आहे.
बरोबर,
आणि या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं एक प्रतीक, प्रतिबिंब म्हणजेच माझं प्रक्षोभ आहे. कारण प्रक्षोभ याचा अर्थ मनातला जो विद्रोह आहे, मनातला जो राग आहे, मनातला जो क्षोभ आहे तो या व्यवस्थेच्या विरोधात आहे असेल किंवा या विषमतेच्या विरोधात असेल, या सरंजामशाहीच्या विरोधात असेल, भांडवलशाहीच्या विरोधात असेल. म्हणून गोलपीठाकार नामदेव ढसाळ हे लोकशाही संदर्भात अनेक कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. म्हणून या व्यवस्थेच्या विरोधात भाष्य करत असताना असं म्हणतात की जे पूर्वीचं साहित्य आहे, जे इडिसन बिडिसन किंवा जे कुसुमाग्रज हे ते आहेत, ते सगळ्यांना एक गटाराचं मेन होल असतं ते उघडा आणि त्यामध्ये फेकून द्या, म्हणजे जुने जाऊ दे मरणा लागू नये. हे जे जुनं आहे, जे विषम आहे, जे माणसाला माणूस म्हणून त्याचं मूल्य कमी करणार आहे, याच्या संदर्भात लेखक बोलत असतात, विचारवंत बोलत असतात, हे त्यांनी बोललंच पाहिजे. आणि लोकशाहीचा गळा सत्ताधारी कितीही दाबत असले तरी लेखक, साहित्यिक, विचारवंत यांनी आपला अजेंडा असंच राबवला पाहिजे, असं एक माणूस म्हणून, लेखक म्हणून मला असं वाटतं.
सर, वेळ फार कमी, बोलण्यासारखं भरपूर आहे आपल्याकडे. एक शेवटचा मुद्दा घेतोय फक्त. मी अलीकडं आमच्या इथं महाराष्ट्र केसरी म्हणून स्पर्धा झाली, त्या स्पर्धेदरम्यान पद्मश्री पोपटराव पवार तिथं उपस्थित होते आणि त्यांनी आम्हाला मीडियाशी बोलताना असंच सांगितलं की या आत्ताच्या काळात या सोशल मीडियामुळं मैदानं अक्षरशः रिकामी झाली आहेत. आता मी याच्या पुढं असं जोडतोय की वाचनालय हे देखील रिकामी झाली ह्या सगळ्या गोष्टी. कसं बघताय, म्हणजे हे सोशल मीडिया हे अगदी एक व्यसनच झालंय अगदी तरुणाला. त्यातल्या काही गोष्टी चांगल्या पॉझिटिव्ह पण आहेत, असं काही नाही आहे, पण काही गोष्टी ज्या आहेत म्हणजे तरुणांनी अक्षरशः व्यसन नको लागायला. तर एक तुम्ही फक्त एक म्हणजे लेखकच नाही आहात तर एक अध्यापकही आहात, मग ह्या सगळ्या एक समस्याच आहे असं म्हणूयात आपण महाराष्ट्रासमोर किंवा देशासमोर. कसं बघताय या सगळ्या गोष्टी?
हां, ही भयानक परिस्थिती आहे. मी प्राध्यापक आहे. खूप 18 ते 25 वर्षाचे विद्यार्थी आमच्या महाविद्यालयामध्ये शिकत असतात. मी त्यांना खूप जवळून पाहत असतो. तुम्ही म्हणताय तसंच आहे की खूप वाईट अवस्था आहे, खूप भयानक अवस्था आहे.
भयंकर.
कारण एखादा लेक्चर ऑफ असेल तर तो विद्यार्थी पुस्तक घेऊन न बसता, साहित्य तरी जाऊच दे, पण त्याचे अभ्यासक्रमाचं पुस्तक न वाचता तो इन्स्टा ओपन करतो आणि त्या इन्स्टावरचे रील्स तो स्क्रोल करत 1 तास, 2 तास, 3 तास एका ठिकाणी 3 तास बसून असतो. म्हणजे एखादं थिएटरमध्ये पिक्चर पैसे देऊन पिक्चर पाहण्यासाठी जेवढा वेळ खर्च करतो तेवढे तो रील्स पाहण्यामध्ये खर्च करतो.
बरोबर,
आता जर तो 3 तास त्याच्या जीवनातले 3 तास तो रील्समध्ये खर्च करत असेल तर साहित्य कुठे वाचणार, कुठलं वाचणार, किंवा पेपर्स कुठे वाचणार, अग्रलेख कुठे वाचणार? म्हणजे ही आत्ताच्या पिढीला लागलेली मोठी कीड आहे. सध्याचे तरुण साहित्य वाचत नाहीत, पुस्तकं वाचत नाहीत, तर सोशल मीडियावरती वेळ खर्च करतात. मला असं वाटतं हां, एक प्रकारचं व्यसनच झालं आहे.
एका अर्थानं व्यसनच झालंय ते असं.
पण त्यांना चांगलं चांगलं साहित्य वाचायला दिलं पाहिजे, पेपरमधले चांगले अग्रलेख वाचायला दिले पाहिजे. म्हणून आजकालच्या तरुणांना माझी विनंती आहे की खूप नाही पण महिनाभरातून एखादं तरी चांगलं पुस्तक आपण वाचलं पाहिजे. पण साहित्यसुद्धा वाचल्यानंतर जी मजा आहे, जो आनंद आहे, एखादी कविता वाचल्यानंतर, एखादी कथा वाचल्यानंतर, एखादी कादंबरी वाचल्यानंतर जो अनुभव त्यांना येणार आहे तो अनुभवसुद्धा त्यांनी घ्यावा, असं मला एक लेखक म्हणून वाटतं.
अगदी बरोबर. नक्कीच सर. सरांचं हे ते कादंबरी आहे, आत्मचरित्र आहे एका अर्थानं प्रक्षोभ. लहानपणापासून त्यांनी ज्या झळा भोगल्या किंवा सोसल्या म्हणूयात किंवा अनुभवल्या म्हणूयात, या सगळ्या गोष्टी अगदी विस्तृतपणे त्यांनी या त्यांच्या कादंबरीत मांडलेल्या आहेत, आत्मचरित्रात मांडल्यात. मी या पुस्तकाची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर धन्यवाद, तुम्ही आज आमच्याशी संपर्क साधला आणि बहुमोल तुमचा वेळ दिला आणि बऱ्याच गोष्टी आम्हालाही तुमच्यामुळे मिळाल्या आणि आमच्या रसिक श्रोत्यांना देखील समजल्या गेल्या.
Thank you. मी एवढीच विनंती करेन की प्रक्षोभ वाचल्यानंतर खरोखरच उपेक्षित भटका तरुण मुलगा कोणत्या कोणत्या पातळीवरती संघर्ष करतो आणि त्या संघर्षामधून आपलं विशिष्ट असं जीवन तो कशा पद्धतीने सवरतो, म्हणजे यामध्ये असे अनेक प्रसंग आहेत की विद्यार्थ्यांना ते प्रेरणादायी आहेत, मुलांना प्रेरणादायी आहेत. कारण या आत्मकथनामध्ये फक्त माझी आर्थिक परिस्थिती किंवा माझा संघर्ष सांगितलेला नाही, तर त्यात काही घटना अशा आहेत की तुम्हाला खरोखरच वाचाव्याशा वाटतील. साहित्य वाचल्यानंतर हे रील्सपेक्षा आणि या सगळ्या बेगडी दुनियेपेक्षा साहित्यामध्ये किती मजा असते, किती आनंद असतो याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच प्रक्षोभ हे आत्मकथन वाचा. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.